नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ. जगद्गुरु तुकोबरायच्या अभंगाप्रमाणे श्री संत ज्ञानदेव संगीत विद्यालय गुरुकुल व माजलगाव व्यापारी महासंघ व पत्रकार संघटना आयोजित भव्य शिवकथा कीर्तन महोत्सव या निमित्ताने आज जवळपास चौथ्याच्या पाचव्या मिटिंगीला आपण सर्वजण उपस्थित उपस्थित आहोत. ज्ञानोबरायच्या कृ- कृपेने, तुकोबरायच्या कृपेनं जे संकल्प सहजरित्या सत्य असल्यामुळे मांडल्यामुळं येवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेची ताती भारू कळियाशी आला. रोपटं लावताना जरी लहान असलं तरी पण संकल्पना, स्वप्न, ध्येय जर तुमचे मोठं असतं तर निश्चित माणूस आपल्या ध्येयापर्यंत पोहोचत असतो. पण निश्चित त्या ध्येयाच्या पाठीमागे तुमचे संकल्प सत्य असायला पाहिजे. तुमचे जर संकल्प सत्य नसेल तर माणूस आपल्या ध्येयापर्यंत अजिबात पोहोचत नाही. पण निश्चित जे संकल्पना करायची, जे ध्येय आहेत ते सत्य असल्याच्या नंतर निश्चित आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतो. गेली अकरा वर्षे हा कीर्तन महोत्सव अनेक जणांच्या सहकार्याने अकरा वर्षामध्ये बाराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. निश्चित माऊलीला आपलं ध्येय, आपली तपश्चर्या, आपले कष्ट कुठंतरी पणाला लावायचे असतील म्हणून आज देवरूप दाते आपल्याला मिळालेले. कोणता माणूस कुणाजवळ किती जरी धन झालं तरी आज दहा रुपये कुणाला द्यायचे म्हणलं तर दहा वेळेस विचार करत असतो. पण आज लाखावर रुपयाची देणगी द्यायची असली तरी माणसं सहजरित्या भडकन म्हणून जातात. सुरेंद्र शेठ, तुम्ही आकडा टाका आणि त्या आकडा मी देण्यासाठी तयार आहे. हे अण्णाच्या तोंडातली वाक्य आहे. सहज न विचार करता आज अण्णा ठरव, आम्ही एखाद्या ठिकाणी जर गेलो, मी गेलो एखाद्या ठिकाणी, असं असं सप्त्याला पंगत द्यावं, असं असं पंगत द्यायची, ते माणसं म्हणतात महाराज उद्याच्याला विचार करून सांगतो, उद्याच्याला या विचार करून सांगतो. कुठला न विचार करता एक तीन लाख एक्कावन्न हजार रुपयाची देणगी आपल्या कीर्तन महोत्सवाला. आणि स्वतः त्यांचं असं म्हणणं आहे, माझी पत्नी आणि मी मला झाडण्याचं जरी काम दिलं तरी मी करतो. म्हणजे माणसाच्या मनाचं मो झाडणं नसतं, पण याच्यातून किती मोठेपण आहे. अनेक दाते असतील, ठीक आहे, एक रुपया देणाराही प्रभू रामचंद्र ज्यावेळेस सेतू बांधत होते त्यावेळेस खारीला वाटलं असं की मला प्रभू रामचंद्राला काहीतरी मला सहकार्य करायचं.
खारीनं सर्व त्या सेतू बांधण्यासाठी बघितलं सहकार्य कोण कोण करते ते. खारी जायची समुद्राच्या वाळवंटामध्ये गडबड गडबड लोळायची आणि त्या सेतूवर जाऊन आपलं अंग झटकायची. प्रभूनं बघितलं, अरे एवढूसा प्राणी पण ते सुद्धा आपल्याला सहकार्य करतोय. ते सुद्धा एखाद्या रुपयाची गोळी सुद्धा माणसाला जीव वाचू शकते. जे साडेतीन लाख रुपये सहजरित्या आपल्याला अण्णांनी दिले, खरंच या कीर्तन या सर्व शिवकथेचं एक नंबरचं श्रेय अण्णाला जाऊ शकतं. मग त्याच्यामध्ये हे जी सर्व कमिटी इन्व्हॉल्व झालेले, असं नाही की यांना प्रत्येकाला काम नाही म्हणून, प्रत्येक जण मध्ये इतका बिझी शेड्यूलमध्ये व्यापारी मंडळ म्हणलं, गिराईक म्हणल्याच्या नंतर दोन गोष्टी अशा आहेत, गिराईक आणि मरण कधी येईल सांगता येत नाही. त्या टायमाला माणसानं तत्परच असलं पाहिजे. एवढे कामं धंदे सोडून या कीर्तन महोत्सवामध्ये इन्व्हॉल्व झालेत, खरंच यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. दुसरं विशेष, आपल्या या कीर्तन सौजन्यामध्ये आपल्याला मंडपाचं जवळपास चार लाख रुपयाचा खर्च आहे. साऊंड आणि मंडप ते एक दोन्ही मिळून दोन्ही मिळून. दुसरं विशेष, आपले आठ दिवसाचे जे नाश्त्याचे अन्नदाते आहेत, नाश्त्याचे अन्नदाते प्रत्येक नाश्त्याला अकरा हजार रुपये खर्च आहे. तर आठीच्या आठी दिवसाचे आपले नाश्त्याचे खर्च गेलेले आहेत. पहिल्या दिवसाचं नाश्त्याचे अन्नदाते सुभाषराव गडदे, सुभाषराव गणपतराव गडदे आणि सुभाषराव जनार्दनराव कोळपकर काका श्रीकृष्ण भाणे भंडार या दोघांनी पहिल्या दिवसाचं नाश्त्याचं अन्नदान घेतलेलं आहे. दुसऱ्या दिवसाचं प्रवीण विठ्ठलराव आंबोरे पाटील खळवट लिमगावकर यांनी अकरा हजार रुपयाचं नाश्त्याचं अन्नदान घेतलेलं आहे. ते चौदा तारखेचं राजभाऊ आसाराम कुमावत यांनी अकरा हजार रुपयाचं नाश्त्याचं अन्नदान घेतलेलं आहे. पंधरा तारखेचं बबनराव विठ्ठलराव सरवदे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि खेलबा आयलुबा काळेसर या दोघांनी मिळून हे पंधरा तारखेचं नाश्त्याचं अन्नदान घेतलेलं आहे. सोळा तारखेचं अन्नदान शंकर पंडित काळे पायतळवाडी सरपंच यांनी अकरा हजार रुपयाचं नाश्त्याचं अन्नदान घेतलेलं आहे. सतरा तारखेचं अन्नदान कल्याण त्र्यंबकराव गवते व मुक्तीरामजी दामोदर रामेश्वर आबूज या दोघांनी नाश्त्याचं अन्नदान घेतले अकरा हजार रुपयाचं. अठरा तारखेचं अन्नदान मनोज बाबासाहेब आनेराव आणि अशोकराव उत्तमराव अंडील या दोघांनी अठरा तारखेचं अन्नदानाचं म्हणजे नाश्त्याचं अन्नदान घेतलेलं आहे. दिनांक एकोणीस तारीख म्हणजे काल्याच्या त्या दिवशीचं सकाळचं नाश्त्याचं अन्नदान नंदकुमार शिंदे सर लहुळकर आणि लक्ष्मण सोळंके तात्या साधोळकर यांनी एकोणीस तारखेचं नाश्त्याचं अन्नदान घेतलेलं आहे.
विशेषतः करून पुन्हा पंक्तीचे अन्नदाते.
एक महाराज एक मिनिट थांबू का?
हो,
आता आपल्याला अन्नदान मध्ये किती किती दिवसाचं कमी आहे बघा.
ते सांगायला मी
काय नुसतं कमी
कमीच
कमी आठ पंक्ती कमी आहे.
आठ
नाही, ती आपण कुठेही टाकू शकतो.
आता नाश्त्याचे अन्नदाते भेटलेले.
किती कमी जाता?
हा.
आता पंगत दुपारची बी तेवढ्यातच होती आणि संध्याकाळची दुपारची पंगत एकवीस
आपल्या सहा पंक्ती, चौदा पंक्तीमधून सहा पंक्ती गेल्यात,
आठ बाकी.
हजाराची,
आठ बाकी.
एक पंगत कमी.
संध्याकाळची पंगत एकवीस हजार.
हा?
ते आपल्याला थोडे पैसे लागतील नाही लागतील ते विषय सोडा.
हा.
आमचं जे मैत्री ग्रुप आहे
हा.
हं.
ते अन्नदानासाठी हा एक लाख एक हजार रुपये देतो.
हं. दोन दिवस कव्हर होते.
होते ते.
मैत्री ग्रुप तिथं नाव टाकून देऊ टोटल
मैत्री ग्रुप हा
अडीच दिवस समजा दोन समजा.
तीन दिवस जाते.
तीन दिवस जाते ना.
एक लाख चालतंय
एक लाख एक हजार. एक लाख एक हजार.
करू.
समिती व्यवस्थापनचं सांगा.
आता व्यवस्थापन आपल्याला जवळपास कमिट्या किती नेमवायच्या आहेत? शिवकथा कीर्तन महोत्सव व्यवस्थापन समित्या व कार्यकारी समि स- मंडळ प्रमुखचे विशेषतः स्वच्छता समिती. प्रथमतः आपल्याला त्या मंडपाच्या जागेवरची मंडपातली याची स्वच्छता समिती म्हणजे जे विशेष समिती आहे त्याच्यातला एक सदस्य त्या स्वच्छता समितीमध्ये लक्ष देईल. दुसरं विशेष पार्किंग व्यवस्था, पार्किंग समिती एक वेगळीच राहील. या मेन समितीमधला एक सदस्य अध्यक्ष म्हणून तिथं काम करत. पार्किंग व्यवस्थेमध्ये four wheeler, two wheeler, three wheeler कुठं लावायचे ते लक्ष देईल. तिसरं विशेष भोजन पाणी व्यवस्था, ज्या ठिकाणी आपले वारकरी विद्यार्थी आहेत, वारकरी मंडळ आहे, त्या ठिकाणी जिथं राहील. आताच बोलणं झालं आपले गौतम महाराजांचे चिरंजीव ऋषी महाराज, त्यांच्याशी आम्हाला पंचमुखी हनुमान आमच्यासाठी द्या. ते म्हणले निश्चितच तुमच्यासाठी शंभर टक्के विचार करू, कारण जेणेकरून मंदिर आहे, धार्मिकतेचं ठिकाण आहे, राहण्याची व्यवस्था, भोजन व्यवस्था, भांडे बिंडे सर्व तिथं आहे. त्याचा मोबदला वगैरे त्यांना आपण दोन चार जण बोलून मिटिंग घेऊन ते ठरवून टाकू त्यांचं. निश्चितच ते दुसऱ्यापेक्षा आपल्याला कमी घेतील याचा त्यांच्याकडे अपेक्षा आपण करूया. भोजन पाणी व्यवस्था. तिसरी व्ही आय पी, म्हणजे आपल्याकडे जर दररोज कोणी विशेष प्रमुख आपल्या कीर्तनाला कथेला येणार असतील याचं एक व्यवस्थित त्यांचा आदर आतिथ्य, पाणी, चहा पाणी अशा पद्धतीची एक समिती, त्यांच्याकडे फोन नंबर येणं जाणं हे सर्व त्याच्याकडे राहील. दुसरी विशेष हे हे जी व्ही आय पी व्यवस्था आहे, जे स्वागत अध्यक्ष आहे यांच्याकडे राहील. थोडक्यात त्यांच्या प्रमुख ते प्रमुख राहतील, त्यांनी सांगितलेल्या सदस्याकडे ते राहील, म्हणजे आलेले सर्वांचे अपडेट घेणं वगैरे. दुसरी स्टेजवरची जी व्यवस्था आहे, उदाहरणार्थ कथाकार येणार आहे, कथाकाराची आल्याच्या नंतर त्याचा आदर आतिथ्य पूजा वगैरे त्या पद्धतीचे जे त्या पद्धतीने आपल्याला शेड्यूल देतील त्या पद्धतीचे आपलं नियोजन करणं, त्याची एक समिती राहील. थोडक्यात आरतीला आपले आरतीला दररोजचे नियोजन किती नाव आहेत आपल्याकडे, कुणाला बोलवायचं कुणाला इन्व्हाइट करायचं, त्याच्यामध्ये हे आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशीच्या आरतीचं आपल्याकडे नियोजन राहील.
कुणाला बोलायचं?
म्हणजे कथा संपल्याच्या नंतर त्यांचे नावं पुकारले जातील, त्यांचे ताटं बिटं सर्व तयार असतील, फक्त सुसज्ज पत्नीसह ते आरतीसाठी उभा राहतील.
तुम्ही घरून काहीच आणायचं नाही.
याच्यामध्ये काहीच आणायचं नाही.
हम्म,
त्याच्यामध्ये विशेषतः करून दुसरी एक अण्णाकडे जबाबदारी दिलेली आहे, प्रथम श्रोते म्हणून. प्रथम श्रोते म्हणजे तुम्हाला घडला तर आठ दिवस उपवास करा तुम्ही, <laughs> चांगलीच गोष्ट होईल, त्याचं शंभर टक्के पुण्य तुमच्या पदरात पडेल. कारण कथा तिथं आठ दिवस ऐकायचं, ज्यावेळेस कथाकार स्टेजवरून जाईल त्यावेळेस तुम्ही स्टेज सोडायचं, ज्यावेळेस कथाकार येतील त्याच्या अगोदर तुमचं आसन पकडून तुम्ही बसायचं. तुमच्या तुमच्याकडे हे जबाबदारी आहे. बाकीचं जे स्टेजवरची समिती आहे ते सर्व नियोजन करत, बाकी फक्त तुम्ही ऐकायचं काम करणे. तुमच्याकडे एक मेन दिवसाची आरती राहील. बाकीचं पुन्हा कीर्तनाची व्यवस्था जी आहे ते माझ्याकडं समिती राहील, ती फक्त तिथं महाराज मंडळीच कामाला येतील. त्या पद्धतीचे महाराज मंडळी, वारकऱ्यांची सोय, हरिपाठ, कीर्तन कोणत्या वेळेत सुरू करायचं कोणत्या वेळेत नाही. विशेषतः करून पुन्हा अजून अण्णाच्या ज्या सूनबाई आहेत त्यांच्याकडे आपण ते खूप सुंदर गायिका आहेत आणि विशेषतः करून त्यांना दररोज कथा संपल्याच्या नंतर पसाय दान म्हणण्याचं काम त्यांच्याकडे द्यायला होतं आपण, एक विशेषता करून. जोपर्यंत माणसं श्रोते निघून जाते कथा संपल्यानंतर आरती वगैरे जाताना ते पसाय दान असं होऊन जाईल ते त्या पद्धतीनं पेटी तबल्यावर. या पद्धतीचं नियोजन आहे. आणि दुसरं विशेष, आता इतक्या दिवस ही आजची फायनल मीटिंग आहे. मीटिंग दररोज होती, पण दररोज असं होत होतं याला फोन करायचा, त्यांनी यायचं, ती आल्याच्या नंतर त्याची वाट बघत दुसऱ्याने म्हणायचं मी जरा जाऊन येतो, मग त्यांनी जाऊन यायचं, ती तिथं थांबायचं, पण मी त्या जागेवर थांबलेला असायचो. मग कधी कधी असं वाटलं आपण काहीतरी फेडायला लागलो, विशेषतः बरं का. पण निश्चित माऊलीला काहीतरी माझ्या हातून कार्य करून घ्यायचं असेल. एक पहिली जी संघटना निर्माण केली या विश्वामध्ये, पहिली संघटना निर्माण केली गोपाल कृष्णाने, माखनचोर नावाची संघटना पहिली निर्माण झाली.
एकीचे बळ मिळते फळ. सर्व जर एकत्र आल्याच्या नंतर माणसाला कोणतीही गोष्ट सहज वाटत असते. दुसरी संघटना निर्माण केली पंढरपूरच्या वाळवंटामध्ये ज्ञानोबरायने. सर्व जातीचे, पंथाचे, धर्माचे संत एकत्र एका ध्वजाखाली ज्ञानोबरायनं वाळवंटामध्ये आणले. ज्ञानोबरायच्या काळातलं एक विशेषतः बघा, सर्व जातीतले, सांगण्याचं तात्पर्य सज्जन कसाई विकू लागे मांस. एक सज्जन कसाई होता, दररोज आपलं नित्यक्रमानं मांस विकायचा. मांस विकताना त्याचा नित्यक्रम असा असायचा, मांस विकताना असं तराजूमध्ये माप धरायचा आणि त्याच्या गिरायकाला म्हणायचा, हे घ्या विठ्ठल. द्यायचा तो मांस आणि म्हणायचा हे घ्या विठ्ठल. एक दिवस अशी परीक्षा झाली, सज्जन कसायाचं दुखायलं, पण त्याचं मांस विकण्यासाठी माणूस कुणी उपलब्ध होता, स्वतः पांडुरंग परमात्मा. सज्जन कसाया विकू लागे मांस.
विकू लागे मांस.
आपण म्हणतो मांसाहार वाईट आहे, पण कर्म करत असताना तुमच्या वाटेला जी कर्म आलेलं आहे, उदाहरणार्थ तुम्ही व्यापारी मंडळी, तुम्ही जे व्यापार करत असताना तुमचा नफा करून कमवणं हा तुमचं कर्म आहे. तुम्हाला नफा भेटलाच पाहिजे तुमच्या उद्योगामधून, पाप नाही आहे ती. पण ते कर्म करत असताना तुम्ही तुमच्या व्यवहारापेक्षा जास्त, तुमच्या नफ्यापेक्षा जर जास्त झालं तर ते निश्चित पाप होईल. तुम्ही जर इमानदारीनं त्याचा नफा काढला तुमचा मेंटेनन्सनुसार, ते निश्चितच धर्म होईल. या धर्मानुसार सज्जन कसायानं मा मांस विकू लागितलं. हे कशासाठी सांगतो, त्या धर्मातले, त्या जातीतले, त्या पंथातले त्या त्या ठिकाणी ज्ञानोबरायने बघितलेलं नाही. हाच आपला माजलगाव कीर्तन महोत्सव आहे. या ठिकाणी कोणत्या जातीचं लेबल नाही, कोणत्या धर्माचं लेबल नाही. आपल्याला एका छत्राखाली येऊन आपली शिवकथा ज्या पद्धतीचे आनंदात पार पडल आणि एकीचं बळ, एक पिंडीचं एक स्वरूप आलं पाहिजे. एका दिलाचे, एका जीवाचे माणसं कशी तयार होतील आणि आपल्या या कीर्तन महोत्सवातून आपल्याला कसे माणसं निरो निरोगी निर्व्यसनी बनवता येतील याच्याकडे आपलं ध्येय जायचं. नुसता कीर्तन महोत्सव करायचा, मोठा झाला पाहिजे, आमचं नाव झालं पाहिजे, अजिबात विसरून जा. मोठा करायचा, आपण बाजीराव हुवा अथवा न होऊ, आपले जर उद्देश निश्चित त्या भगवंताला मान्य झाले तर निश्चित आपला कीर्तन महोत्सव, शिवकथा महोत्सव एक नंबरचा होईल. आपला कुणीच अडवू शकणार नाही. किती संकट आले, किती संकट आले आपले, इतके संकट आले की असं माझी मला असं वाटलं, खोटं सांगत नाही मी, काही संकल्प केलेले सांगू नये, कारण संकल्प केलेले जर सांगितले तर त्याची ताकद कमी होत असते. एखादा माझ्या मनात मी संकल्प केला आणि ते संकल्प जर मी तुमच्याजवळ वाजून दाखवलो तर हे उपयोगाचं ठरत नाही. ते संकल्प माझ्या माझ्या मनात ठेवतो, माझे माझे संकल्प. पहिल्यांदा सेठ इतके तळमळ करायचे, कसं होईल बाबा आपलं एवढा मोठा कार्यक्रम आपण हातात धरलाय, कसं होईल बाबा, लक्ष द्या बाबा, एक एवढा मोठा महाराजांना आपण शब्द दिलाय, महाराजांनी आपल्या इकडे दोन चार तारखा कॅन्सल केल्यात, हे झालंच पाहिजे, इतकी तळमळ. आणि त्यातली त्यात त्यांना का त्याच्यामध्ये ते अटॅक येऊ नये, म्हणजे पहिल्याच घासाला खडा लागण्यासारखं आहे. इतका तळमळ करणारा माणूस घरी बसणं म्हणलं आता काय वाईट झालं बाबा. एका एका ह्याने येणारे माणसं ते विशेष भगवंतानी ते त्यांचं टाळलं. आपण म्हणू शंकर भगवाननी त्यांच्यावर येणारं संकट ते टाळलं आणि त्यांना तंदुरुस्त बनवलं आणि ते सर्व रिपोर्ट त्यांचे निगेटिव्ह आले, व्यवस्थित चांगले आले आणि चांगले रिपोर्ट येऊन पुन्हा त्याच पद्धतीने त्याच उमेदीने ते धावपळ करायला लागले. दररोज नित्यनियमाचे इतके अपडेट गिराईक समोर असलं तरी शिवकथेचा कीर्तनाचा काही मॅसेज असला की तेवढ्या मिठीत बोलतात ते. हे विशेष आहे. सर्व काम बाजूला सारून, नाही तर संसारातले काम मरता किती माणसं नरड्याला घर घर लागली तरी रुपये हातातले सोडत नाहीत. आम्ही कीर्तनात उदाहरण देत असतो, काय काय चिकट माणसं अण्णा दान न दान देणारे, एक जणाचा एक रुपया हातामध्ये वासुदेव त्याला मागायला आला पैसे दे म्हणून, रुपया हातातला सुटला नाही त्याचे त्याचा जीव निघून गेला, मेला जीव निघून गेला. जीव निघून गेल्यानंतर मूठ अशी परफेक्ट राहिली, त्याला त्याच पद्धतीचं त्या चितेवर ठेवावं लागलं, पण रुपया सोडला नाही. अशी अशी काही काही माणसं चिकट आहे. पण या कीर्तन सम ह्याच्यामध्ये आपण एका दिलाने एकत्र आलो. फक्त आपली शिवकथा त्या भगवान शंकरापर्यंत कशी पोहोचल, त्या पांडुरंग परमात्म्याकडे कशी पोहोचल, आपलं ध्येय निश्चित ठेवा. आपल्याला कुठं पोहोचायचं ते माणसं येड्यासारखी पाठीमागं पडते. हे ज्ञानोबरायचं मी तुम्हाला सांगतो, माझा इतका आत्मविश्वास आहे. पहिला कीर्तन महोत्सव या ठिकाणी केला आपल्या गुरुकुलजवळ, मंडप साठ बाय एकशे वीसचा होता, बालकीर्तन महोत्सव केला. तर मंडप बघण्यासाठी भागवतराव गायकवाड, विलासराव गायकवाड आले. ते म्हणले, महाराज एकशे वीस बाय साठचा मंडप दिला, एवढा मोठा मंडप, असल्या आयरानात कोण येणार आहे, असल्या आयरानात कोण येणार आहे म्हणलं. मी म्हणलं पहिल्याच दिवशी मंडप भरून दाखवतो. इतक्या आत्मविश्वासानं दिलेला मंडप पहिल्याच दिवशी भरला आणि आवेत आजपर्यंत तो मंडप दिलेला मंडप कधीच खाली राहिला नाही. या पद्धतीचा संकल्प आज गेली अकरा वर्षे आपला पार पडत पडत आलेला आहे. निश्चितच तो भोलेनाथ पांडुरंग परमात्मा ज्ञानोबर आहे, तुकोबर आहे, आपला संकल्प पूर्ण आहुतीला नेतील. आणि त्या थोडक्यात ज्ञानोबरायच्या अभंगाप्रमाणे एवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेची तासी भारू कळी अशी आला. निश्चितच आपलं पुण्य पुण्य लोकांना वेचता वेचता अनेक जणांचे आपल्याला आशीर्वाद भेटणार आहे.
नव्याण्णव जणांनी जरी वाईट जणांनी जरी प्रसाद खाल्ला आपला, नव्याण्णव माणसं आपले वाईट वाईट खाणारे आहेत, पण एखादी जरी मुंगीनं आपला एखादं शीत खाल्लं आणि तिचा जरी आपल्याला आशीर्वाद भेटला तो तो आशीर्वाद आपल्या जलंबर पुरण्यासारखा राहील. लक्षात ठेवा, जलंबर पुरेल. माणसं शाप देतील, आपण चांगलं करायलेलो आहोत, आपलं चांगलं करायलेलो आहे, त्याच्यामध्ये अनेक वाईट माणसं आपल्याला भेटतील, अनेक जण आपल्याला विष भरणारे भेटतील, काय करायला देव करून काय उपयोग होतो का, अनेक नास्तिक वृत्तीचे भेटतील. पण आपलं अगोदर ध्येय निश्चित जर असेल तर हे ह्या माणसाची ताकद आपल्याजवळ पोहोचणार नाही, नाही पोहोचणार. रामाला देवपण सिद्ध करण्यासाठी अगोदर चौदा वर्ष वनवासाला जावं लागलं. रामाला आपलं देवपण सिद्ध करण्यासाठी चौदा वर्ष रामाला वनवासाला जावं लागलं. त्यावेळेस लोक प्रभू रामचंद्र असं देव म्हणून मानायला लागले. प्रभू रामचंद्र जर वनवासाला नसते गेलं तर लोकांनी त्यांना देव मानलं नसतं. लक्षात ठेवा, आपण जर या संकटाला कुठंतरी ना निराश होऊन कुठंतरी थकन आपण जर बसलो, जाऊ द्या लोक नाव ठेवायला लागलीत, लोक काय म्हणायला लागलीत असं जर म्हणून जर बसलो तर हे असला वाघ यज्ञ आपल्या हातातून पार पडणार नाही. आणि हे नोंद आपल्या माजलगावामध्ये इतिहासात नोंद होईल. आज ते मंडप भरायचं, अनेक खेड्यामध्ये चर्चा चालू आहे, आपल्या कार्यक्रमाची चर्चा चालू आहे खेड्यामध्ये. मला एक जण काल एक सोनार दुकानदार म्हणला, महाराज मंडप कमी पडेल बरं का तुम्हाला. म्हणलं आम्ही मंडप कमी पडला तर पडदेवर करू म्हणलं. आता इतक्या संकल्पना आपल्या प्रत्येक खेड्यामध्ये बायका कामाला चालणाऱ्या ते चर्चा करायला आहेत. प्रत्येक गावचे काही काही गावचे आटू बुक झाले, आमचा आठ दिवस आटू तुमच्या कीर्तन सौजन्य येणार असे आपल्याला बाहेरून ऐकायला भेटायला लागले. अजून आपला प्रचार बाकी आहे. विशेषतः या प्रचाराचं आणि पत्रिकेचं सौजन्य आपल्याला खूप मोठ्या दिलाने, खूप मोठ्या मनानं आपल्या स्वर्णकार संघटनेचे अध्यक्ष रामराजेजी रांजवण यांनी घेतलेलं आहे. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि विशेषतः करून रामराजे पण खूप याच्यामध्ये ओथून म्हणतात, चला बाबा आज ह्याच्याकडे जाऊ त्याच्याकडे जाऊ. पण हे आज उद्यापासून आपली टोटल जी समिती आहे नेमून दिलेली, आता होईल चर्चा ते त्या पद्धतीने ते ते समिती जवळजवळ दहा पंधरा जणांची समिती वर्गणी मागण्यासाठी जाईल, जेणेकरून ते दहा पंधरा जण एखाद्याकडे वर्गणी मागण्यासाठी गेल्याच्या नंतर आपल्याला अपयश येणार नाही. जरी आलं तरी आपण ती अपयश यश म्हणून पदरात पाडून घ्यायचं आणि उमेदीनं कामाला लागायचं. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
प्रसिद्धी.